बूथ कमिट्या लवकर करा, वेळ दौडत चाललेला आहे. आपले उमेदवार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे उभे राहणार आहेत, त्या सगळ्यांना बोलवून आपण सभा केली असती. बूथ कमिट्या लवकर करा, वेळ दौडत चाललेला आहे. आपले उमेदवार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे उभे राहणार आहेत. मगाशी हिशेब सांगितला, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत अमोल कोल्हे आणि समोरचे उमेदवार यांच्यात अंतर किती होतं. आता हे अंतर तोडायचं आहे आपल्याला. पवार साहेबांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती समाजात आहे, त्याचा नक्की डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बाजूनं फेवर ती बाब होणार आहे. पण आपण पोचलं पाहिजे ना मतदारांच्यापर्यंत, त्यामुळं ते काम तुम्ही कसं करणार हे जरा तुम्ही बूथ कमिटीचे शहराचे प्रमुख आहे ना, जरा 2 मिनिटं सांगा, भाषण सोडून देऊ, तुम्हीच सांगा मला.
आता काय आज आहे ना, आपल्याकडे याद्या आलेल्या आहेत, तर याद्या फोडलेल्या आहेत. याद्या फोडलेल्या असताना आपल्याकडे नगरसेवक नाही कुणी, हे सगळे नवीन पदाधिकारी असले तरी याद्या फोडल्यानंतर आपल्याला प्रत्येक बूथवर एक बूथ कमिटी अध्यक्ष नेमायचा आहे. त्या बूथ
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.